नाद करा पण शेतकऱ्याचा कुठे? धोतर नेसलेल्या शेतकरी बापाला पोरगा मॉलमध्ये घेऊन गेला. पुढे शेतकऱ्याला मॉलमधून हाकलून दिलं. याच त्या शेतकरी बापाला धोती परिधान केल्याबद्दल, प्रवेश नाकारल्याबद्दल बेंगलोर येथे मॉल विरुद्ध खटला दाखल करण्यात आलेला आहे. असं काय घडलं? संपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही आताच sassports चॅनेलला सबस्क्राईब करा आणि अपडेट देखील राहा. ही घटना कर्नाटकातल्या बेंगलोर इथले प्रसिद्ध GT मॉलमध्ये एक शेतकरी त्याच्या मुलासह गेला होता. शेतकऱ्याने परिधान केलेलं धोतर मॉलच्या कर्मचाऱ्यांना खटकलं आणि मॉलमध्ये प्रवेश करण्याचं तिकीट असूनही या शेतकऱ्याला आणि त्याच्या मुलाला प्रवेश नाकारला. त्यानंतर जो गदारोळ झाला त्यामुळे सरकारला सुद्धा दखल घ्यावी लागली. राज्यातील शेतकरी संघटनांनी आवाज उठवला. राज्यातील शेतकरी संघटनांनी आवाज उठवला. या शेतकऱ्याचा आवाज मोठा केला आणि कर्नाटकातील सिद्धरामय्या सरकारने तातडीने याची दखल घेत GT mall 7 दिवस बंद ठेवला. दरम्यान ज्या कर्मचाऱ्यांनी या मुलाला आणि शेतकरी बापाचा प्रवेश नाकारला त्यांचे निलंबन करण्यात आल्याची माहिती सरकारच्या वतीने देण्यात आली आहे. त्यानंतर बेंगलुरू महापालिकेने संबंधित मॉलच्या कर्मचाऱ्यांना तातडीने निलंबित केलं आहे. बेंगलुरू येथील नोकरदार युवक नागराज हा त्यांच्या 70 वर्षीय वृद्ध शेतकरी वडील फकीरप्पा यांना चित्रपट पाहण्यासाठी घेऊन गेला होता. या मॉलमध्ये प्रवेश करण्याचे तिकीट त्यांच्याकडे होते. मात्र शेतकऱ्याच्या वेशभूषेवरून त्या शेतकरी बापानं नेसलेलं धोतर पाहून मॉलच्या कर्मचाऱ्यांनी त्यांना आतमध्ये येऊ दिलं नाही. अखेर मॉल बाहेर उभे राहून या मुलाने याचा व्हिडिओ तयार केला आणि तो सोशल मीडियावरती अपलोड केला. यामध्ये या मॉलच्या कर्मचाऱ्याविरुद्ध व व्यवस्थापनाविरुद्ध त्यांनी गंभीर आरोप केले आहेत. केवळ धोतर नेसले म्हणून आम्हाला प्रवेश नाकारला असा यामध्ये विषय होता. यामुळे वाद निर्माण झाला आणि शेतकरी संघटनांनी याबद्दल आंदोलने देखील केली. यामुळे मोठा वाद निर्माण झाला आणि शेतकरी संघटनांनी याबद्दल आंदोलने देखील केली. हा मुद्दा कर्नाटकच्या विधानसभा अधिवेशनातही उपस्थित झाला. कर्नाटकचे मंत्री विरती सुरेश यांनी मॉल व्यवस्थापनाविरुद्ध कडक कारवाई करू असे आश्वासन दिले. मात्र यावर विरोधकांचे समाधान झाले नाही. त्यामुळे तातडीने हा मॉल 7 दिवस बंद ठेवण्याचे आदेश देण्यात आले आहेत. म्हणून मित्रांनो, नाद करा पण शेतकऱ्याचा कुठं? मागे देखील सोशल मीडियावरती असाच शेतकऱ्याचा व्हिडिओ viral झाला होता, ज्यामध्ये शेतकरी एका कारच्या शोरूममध्ये गेला होता. त्यावेळी देखील हा शेतकरी काही गाडी घेणार नाही, नुसत्या चौकशीसाठी आला आहे म्हणून त्याच्याविरुद्ध देखील शोरूमच्या लोकांनी असाच व्यवहार केला होता. त्यावेळी मात्र शेतकऱ्यानं 5 मिनिटात ज्या महिंद्रा गाडीची किंमत होती ती 5 मिनिटात पैसे त्यानं गोळा केलं होतं. तेव्हा देखील व्यवस्थापनाला माफी मागावी लागली होती. असाच काहीसा व्हिडिओ हा सोशल मीडियावरती प्रचंड viral होत आहे. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट्स करा आणि आपल्या sassports या चॅनेलला सबस्क्राईब देखील करा.